नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी Kondhwa police station CSR number 12/2024 IPC 454 380 मधील अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आदेशित केले असता सदर अज्ञात चोरट्यांचा वेगवेगळे CCTVच्या आधारे शोध घेतला असता पोलीस शिपाई शशांक खाडे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे फहीम फैजल शेख व 21 वर्षे, गल्ली नंबर 9, लक्ष्मीनगर, Kondhwa, Pune हा पुण्याबाहेर पळून जाण्याच्या तयारीत आहे. सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याचे कबूल केले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
तर्रीदार रश्यावर भरसण भरपूर कांदा मारून लिंबू पिळा. लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ जाळ लागला.
I lovely.
London मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ स्वाद वाढला, लंडन मिसळ जाळ लागला, लंडन मिसळ.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली आहे, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.